महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीत युवा उद्योजक करुणा ठोंबरे आणि ललित ठोंबरे यांनी नव्या व्यवसायात पदार्पण करून अत्यंत सुसज्ज आणि सर्वांग सुंदर अशा ए आर सी स्टुडिओ आणि रिद्धी कन्स्ट्रक्शनचं कार्यालय निर्माण केले. या कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केले. पालीसारख्या ग्रामीण भागातील युवा उद्योजक गरुड भरारी घेतात याचा सार्थ अभिमान वाटत असल्याचं तटकरे म्हणाले. या उद्घाटन सोहळ्याला खासदार धैर्यशील पाटील, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित, प्रकाशभाऊ देसाई यांनी उपस्थित राहून ठोंबरे दाम्पत्याला व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी युवा उद्योजक करुणा ठोंबरे, ललित ठोंबरे तसंच संदेश शेवाळे यांना शुभेच्छा दिल्यात. तर अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली शहराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास होण्याच्या दृष्टीनं आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार अशी ग्वाही सुद्धा दिली आहे. मागच्या अनेक वर्षांपासून पाली शहराची शुद्ध पाणी फिल्टर योजना आणि पाली बलाप बायपास प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरकार आणि स्तरावरती आवश्यक ते प्रयत्न करून हा प्रश्न लवकरच निकाली काढू असा शब्द यावेळी खासदार तटकरे यांनी दिलाय. पालीतील अंतर्गत रस्ते सुधारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. यावेळी स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या विकास कार्याला तटकरे यांनी उजाळा सुद्धा दिलाय. अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीमध्ये शुद्ध पाणी आणि बायपास तसंच इतर पायाभूत नागरी सुविधा निर्माण करून देऊत, यामुळे भाविक, पर्यटक आणि पालीकर जनतेला याचा अधिकाधिक लाभ होईल, जीवन सुखकर होईल असं सुद्धा खासदार तटकरे म्हणालेत. सुधागडचा ऐतिहासिक किल्ला आणि किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं पाली हे टुमदार गाव आणि ह्या गावातील तरुण उद्योग व्यवसायात गरुड गरुड झेप घेतायत ह्याचा सार्थ अभिमान असल्याचं खासदार तटकरे म्हणालेत. व्यवसाय उभारत असताना दूरदृष्टी, संयम आणि इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. सचोटी आणि ध्येयनिष्ठा ठेवून यशस्वी व्हा. सुधागड तालुका रिसॉर्टचा निसर्गरम्य तालुका म्हणून ओळखला जातो आणि तिथे व्यवसायातनं प्रगती साधणं शक्य असल्याचं तटकरे म्हणालेत.
सर, काय सांगाल, दसऱ्याच्या मुहूर्तावर आज पालीमध्ये दोन तरुणांनी उभारलेल्या उद्योगाचं आपण लोकार्पण केलंय, कार्यालयाचे उद्घाटन केलंय, कशा शुभेच्छा द्याल?
ललित ठोंबरे आणि त्यांच्या पत्नी, संदेश आणि त्यांच्या पत्नी या दोन कुटुंबियांनी अतिशय उत्तम पद्धतीने सुधागडसारख्या शहरात, पालीसारख्या शहरामध्ये चांगले व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेत. आज ग्राहकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि विशेष करून ग्राहकांना आवश्यकता लागताना त्यांना गुणवत्ता असलेली, ब्रँडेड असलेली उत्पादनं लागत असतात, ती त्यानिमित्ताने देण्याचा प्रयत्न निश्चितच अभिमान वाटतो आहे. आणि ही दोन तरुण उद्योजक, मराठी उद्योजक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती झेप घेतील. ग्राहकांची विश्वासार्हता आणि स्वतःचं असलेलं नियमितपणा, कष्ट घेण्याची उमेद याची सांगड घालत गरुड झेपातल्या त्यांच्या पंखातलं बळ, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.
सर, काय सांगाल, पालीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष तर राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष देखील आहेत, राज्यामध्ये मंत्री म्हणून आदितीताई आहेत आणि आपण केंद्रात आहात. राज्य आणि केंद्राच्या निधीचा वापर कशा पद्धतीनं पाली अष्टविनायक तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी होईल?
अष्टविनायकाची जी आठ स्थानकं आहेत त्याचा संयुक्त त्याच्यातला एक सेंट्रल आर्कॉलॉजिकलच्या ताब्यात असल्यामुळे या सातही अष्टविनायकाच्या स्थानाचा एक उत्तम आराखडा राज्य सरकारने तयार केला आहे. त्याच्यासाठीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणी झाली. आराखड्याला त्यांनी मान्यता दिली. प्राचीन पुरातन ही जी काय मंदिरांची गुणवैशिष्ट्य आपल्या देशभरामध्ये आहेत, दक्षिणेकडे आहेत, आपल्या राज्यामध्ये सुद्धा आहेत, त्याच धर्तीवरती बल्लाळेश्वरचं स्थानक महडचं असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये दोन अष्टविनायक आहेत, त्या ठिकाणी निश्चितपणानं केली जातील.
त्या वर जाणार.
त्याचाही पाठपुरावा आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मग शहरातली पाण्याची योजना असेल, शहरातला बायपास असेल, हेही प्रस्ताव आज राज्य सरकारकडे आहेत, त्यालासुद्धा चालना देण्याचं काम विजयादशमीच्या मुहूर्तावरती मी पुन्हा एकदा पालिकरांना आश्वासित करतो. याला राज्य आणि केंद्र सरकारकडनं लागणारा निधी खासदार या नात्याने मिळवण्यासाठी माझ्याकडनं पूर्णपणाचे प्रयत्न.
राय रायगडच्या राय जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काय भूमिका सध्या असेल सर?
आता बघूया, आज ह्यांना शुभेच्छा देऊ, मग बघू राजकारण.